नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, संतश्रेष्ठ ज्ञानोबा आणि तुकोबा माऊलीच्या भूमीतनं तुमचं स्वागत करतो. आळंदीत आहोत, समोर इंद्रायणी आहे, मागे कीर्तन सेवा सुरू आहे, आरती सुरू आहे. एक वेगळाच प्रश्न आहे आणि तो प्रश्न तसा इथल्या भूमीशी निगडीत नसला तर इंदोरीकर महाराजांशी निगडीत, म्हणजेच कीर्तन परंपरेशी निगडीत आहे. ज्या महाराजांनी महाराष्ट्राला सांगितलं की बाबा तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही मुलीच्या लग्नावरती अमाप पैसे खर्च करू नका, हे हे अशा पद्धतीनं वागा, हे तुमचं आदर्श वागणं आहे. पण त्याच इंदोरीकर महाराजांनी जेव्हा आपल्या मुलीच्या लग्नासाठी साखरपुड्यामध्ये, आणि आता तर त्यांनी सांगितलंय कुणी कितीही टीका केली तरी मी माझ्या मुलीच्या लग्नामध्ये खर्च करणारच, त्यामुळं महाराजांचं हे वागणं हे पिता म्हणून जरी आपण बाजूला ठेवलं तरी हे कीर्तनकार म्हणून बरोबर आहे का, या संदर्भात आपण चर्चा करतोय थेट आळंदीमधून. महाराजांशी पण बोलेन मी, कीर्तनकार परंपरेतल्या अनेक मंडळींशी बोलेन आणि सामान्य इथल्या ज्या वारकरी आहेत त्यांच्याशी पण बोलेन मी. हा पूर्ण भाग पहा, इंदोरीकर महाराज स्पेशल. जय हरी. मी स्वतः वारकरी परंपरेतला आहे. आमच्या घरची कार्तिकीला गेली चारशे वर्ष पालखी जाते. त्यामुळे कीर्तन परंपरा, वारकऱ्यांनी साधारणपणे कसं वागायला हवं, त्याचं सार्वजनिक वर्तन कसं असायला हवं, हे अभंगाचं निरूपण वगैरे कशा पद्धतीनं व्हावं, कीर्तन परंपरा कशी असायला हवी, देगलूरकरांची कुठली, वासकरांची कुठली, देवकरांची कुठली वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेतच. पण आता जेव्हा आळंदीत आपण आहोत, बरं का महाराज, या इकडं. आणि आई तुम्हालाही मला बोलायचं हो, बरं आहेत ते तर बोलणारच आहेत फडकरी, सांगतो तुम्हालाही सांगतो मी. एवढ्या सगळ्या परंपरा जेव्हा मी सांगतोय तेव्हा महाराष्ट्रात एक चर्चेचा विषय आहे, तो आहे श्री इंदोरीकर महाराज यांचं कीर्तन आणि त्यांचं वर्तन. ते त्यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्यामध्ये जो काही खर्च करतायत त्याच्याबद्दल महाराष्ट्रात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. ते पिता म्हणून काय करतात हा भाग वेगळा, पण कीर्तनकार म्हणून त्यांनी कसं वागायला हवं. पण मुळात प्रश्न आता तुमची शंभर वर्षाची परंपरा आहे, कीर्तन परंपरेपासून सुरू करू. काही लोकांना ती कीर्तन परंपरा पण जरा थोडीशी योग्य नाही वाटत.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या. श्री क्षेत्र आळंदीमध्ये ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेल्या अलंकापुरीमध्ये कीर्तन परंपरा याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही गेल्या अनेक वर्षापासून, आता आमचा स्वतःचं जर उदाहरण घेतलं, आळंदीकरांचा ग्रामस्थांचा एकमेव हा फड आहे. स्वागत सुखनिवासी वारकरी संप्रदाय आदिवर्यो मारुतीबाग गुरव आळंदीकर यां यांनी त्यावेळेला स्थापन केलेला हा फड आहे. या परंपराची परंपरा म्हणजे काय आहे की ज्या तारखेला ज्या तिथीला जे कीर्तन व्हायचं व्हायला पाहिजे तेच कीर्तन या ठिकाणी केलं जातं. अन्य कुठल्याही प्रकारचं कीर्तन किंवा धांगडधिंगा जे काय आता आपण पाहतोय की वेगळं वळण लागतंय प्रसिद्धीसाठी किंवा रील स्टार आपण ज्याला म्हणतो त्या तो प्रकार ह्या फडावरती कधी केला जात नाही. ह्याच नाही, नवे नवे तर कुठल्याच परंपरेच्या फडावरती हे केलं जात नाही. ह्या परंपरेचा आदर्श घेऊन पुढच्या पिढीने देखील अशाच प्रकारची परंपरा जोपासावी ही ज्ञानोबारायाच्या चरणी प्रार्थना आहे.
माऊली, बिदागीबद्दल काय मत आहे तुमचं?
बिदागीचा खंडन आम्ही या ठिकाणी करत आहोत. मुळामध्ये याच्या संदर्भात सर्व वारकरी एकवटले असून त्या संदर्भात आचारसंहिता करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
होय,
त्याची पहिली बैठक पंढरपूरला, जिथून वैकुंठ जे मेन आपण सुप्रीम कोर्ट म्हणतो, तिथं पहिली बैठक झालेली आहे आता गेल्या महिन्यामध्ये, म्हणजे एकच महिना झाला आता.
कधी झाली बैठक मग? काय ठरलं मग?
त्या बैठकीमध्ये आचारसंहिता कशी असावी याबाबत सविस्तर चर्चा झाली. त्याचं मुख्य उदाहरण म्हणजे जिथून येवलेसे रोप लावेल याद्वारे शंभर वर्षापूर्वी जी वारकरी शिक्षण संस्था Alandi स्थापन झाली, त्यांचं उदाहरण जे आता विद्यार्थी बाहेर पडले त्यांना जी आचारसंहिता घालून दिलेली आहे त्याच आचारसंहितेचं संपूर्ण राज्यातल्या वारकऱ्यांनी, तरुणांनी आणि महाराज मंडळींनी पालन करावं ही विनंती.
मला जरा एक त्या आचारसंहिता सांगाल जे तुम्हाला, कारण तुम्ही ह्या माध्यमातून महाराष्ट्राला कळेलच की.
ती ती आचारसंहिता जगप्रसिद्ध झालेली आहे, सर्व सोशल मीडियाद्वारे आहे.
जशी
तुम्हाला सुद्धा मी त्याची प्रत आत्ता देतो.
एक चार पाच गोष्टी मला.
त्याच हां त्याच्यामध्ये अन असंख्य आहेत की पोशाख कोणता असावा, कशा प्रकारचं कीर्तन करावं, परंपरा कशी असावी आणि कोणत्या तिथीला कोणतं कीर्तन करावं, कोणता अभंग घ्यावा आणि बिदागीबाबत सुद्धा त्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे.
बरं, किती बिदागी असायला हवी?
बिदागी हा प्रश्नच या ठिकाणी उपलब्ध होत नाही आहे. ही सेवा आहे, लक्षात घ्या. आता ह्या ठिकाणी Alandi भूषण वारकरी संप्रदायाच्या आदिवरी गोरी छोटे माऊली, कदम माऊली, आपण ज्ञानेश्वर माऊली हे या ठिकाणी कीर्तन करतात.
कदम माऊली म्हणून.
त्यांचं महत्त्व, वारकऱ्यांची श्रीमंती त्यांच्या मागे किती आहे. परंतु मी ठामपणे सांगतो, या ठिकाणी ते श्रीफळसुद्धा स्वीकारत नाही. सेवा म्हणून करणारी ही कीर्तनकार आहे. त्याच्यामध्ये गोस्वामी गोसेवक आपले कदम माऊली आहेत, त्याच्यानंतर अनेक निढाळकर महाराज आहेत, त्याच्यावरती बोर्डावरती सगळं लिहिलेलं आहे, मोठे कदम माऊली आहे, वारकरी संप्रदायाचे सगळे शिक्षण संस्थेचे अध्यापक आहेत.
आता आता मी तुम्हाला थोडं थांबवतो, पण ही वेळ का आली पुन्हा एकदा आचारसंहिता सांगण्याची?
काय झालेलं आहे याच्यामध्ये, संप्रदायामध्ये काही विचित्र माणसं म्हणजे ज्यांना संप्रदायाचा स पण माहीत नाही आहे, अशा लोकांनी या ठिकाणी येऊन एक वेगळा पायंडा पाडण्याचा प्रयत्न मनस्वी त्यांनी स्वतःहून केलेला आहे.
काही नावं तुम्हाला सांगता येतील?
त्याच्या नाही त्याच्याशी नाही वादाचा प्रश्न नाही आहे.
मला काही वादात जायचं नाही आहे पण
हेच कसं आहे, सगळं उघड आहे, येथे आहे सकळाचे अधिकार, हे खुलं व्यासपीठ आहे. या ठिकाणी ते कोणाचं लपून नाही आहे. पण परंपरेच्या बाबतीत कुठल्याही ठिकाणी अपप्रचार आजपर्यंत झाला नाही आणि यापुढेही होणार नाही, याची खात्री आम्ही फड फडकरी म्हणून एक घेतो.
बरं, एक फडकरी म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही त्याचं उत्तर व्यापक अर्थाने द्या, कुठल्या एका व्यक्तीबद्दल आपण बोलत नाही आहोत. जर मी कीर्तनातनं सांगतो आहे असं असं तुम्ही करू नका आणि ते मीच करत असेल तर ते योग्य आहे का?
ते स्वतः त्यांनी आत्मपरीक्षण करावं, ते अतिशय चुकीचं आहे. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करून ज्ञानोबाराय त्याला बुद्धी देतील.
जय हरी महाराज.
जय.
थांबा, तुम्ही बोला. आता मी तुम्हाला थेट प्रश्न विचारतो की इंदोरीकर महाराजांनी अशा पद्धतीनं खर्च करणं हे बरोबर आहे?
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. आज आळंदीच्या या पवित्र इंद्रायणी मातेच्या तीरावरती काहीसं बोलण्याचा वारकरी संप्रदायाच्या क्षेत्रातून आपण जो प्रश्न विचारला आहे तो अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज
हे आहे तुमच्याकडे.
हां,
हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर हे एक जगप्रसिद्ध कीर्तनकार आहेत. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने त्यांचं कार्य देखील महान आहे. प्रचार प्रसाराच्या दृष्टीने त्यांचं कार्य महान आहे. आपला हा परमार्थ करत असताना, ते संसारी जीवन जगत असताना त्यांचं ते एक वैयक्तिक लाईफ आहे आणि प्रत्येक माणसाला वैयक्तिक लाईफ असू शकतं आणि ते असतंच. आपल्या मुलीच्या कळवळ्याच्या दृष्टीने जर विचार केला तर ते त्यांच्या दृष्टीने, व्यावहारिक दृष्टीने ते योग्य आहे. पण परमार्थाच्या दृष्टीने जर बोलायचं ठरलं तर जसं संत महात्मे म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, या न्यायानं.
त्याची वंदावी पावले. हम्म.
पण ही झाली पारमार्थिक अवस्था आणि व्यावहारिक अवस्था. कारण कसं असतं, परमार्थ वेगळा आणि संसार वेगळा असतो. परमार्थात असावी लागते ती अवस्था, परमार्थात असावी लागते ती अवस्था आणि प्रपंचात असावी लागते ती व्यवस्था.
व्यवस्था व्यवस्था.
मग ज्यावेळेस तुम्ही स ज्यावेळेस तुम्ही एखादी
मग आता इथं व्यवस्था मोठी ठरली.
हां त्यांच्या दृष्टीने व्यवस्था मोठी ठरली, त्यांनी आपल्या मुलीच्या मायेपोटी, मुलीच्या प्रेमापोटी हा विषय एक बाप म्हणून हा त्यांच्या दृष्टीने तो योग्य असेल, पण वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने थोडासा का गौणच भाग आहे.
तर महाराज, तुम्ही एवढं छान निरूपण केलंय आत्ताच एवढ्या आपल्या बोलण्यात. मी पण इंदोरीकर महाराजांची बरीचशी कीर्तनं छोटी छोटी भागात का असेना पण ऐकलीत आणि मला ती मनोरंजनात्मक वाटतात. आता काय झालं की दोन प्रश्न उपस्थित झाले. एक तर कीर्तन परंपरेवरच प्रश्न उपस्थित झाला की ती बरोबर आहे का त्यांची पद्धती, आणि दुसरा प्रश्न की ज्या माध्यमातनं बिदागी आली ओ महाराज, तर ती जर बिदागी कि कीर्तन करून आलेली असेल तर मग त्या आलेल्या अशा पैशाचा वापर असा करावा का?
हो.
दोन्ही प्रश्न विचारले मी, कीर्तन परंपरा आणि आलेली बिदागी.
कीर्तन परंपरेच्या दृष्टीने जर विचार केला तर आपण ज्यावेळेस बिदागी घेतो त्याच्यातून काहीतरी आध्यात्मिक कार्य घडलंच पाहिजे. आणि मी काही प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण माझा असा ऐक्यू आहे की ते एक दोन गोशाळा चालवतात, काही अनाथ मुलं सांभाळतात आणि काही अनाथ मुलीचे लग्न करून देतात, असं मला ऐक्यू माहिती आहे. म्हणून तेही कार्य त्यांचं चालू आहे. आणि एक वैवाहिक दृष्टिकोनाच्या दृष्टीने त्यांना काही त्यांच्यावर ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या पार पाडणं सुद्धा त्यांचं एक कर्तव्यच मी समजेन.
आणि कीर्तन ती ज्या पद्धतीचं त्यांचं कीर्तन आहे.
कीर्तन ज्या पद्धतीचं आहे, आज समाज असा झालेला आहे, आज समाजाला वेदांत कळत नाही, आज समाजाला समाजाला एक करमणुकीच्या माध्यमातून अध्यात्माचा संदेश देणं ही सुद्धा चुकीची बाब नाही, हे असं माझं मत आहे वैयक्तिक.
धन्यवाद. जय हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आता असं आहे, आता मग तुमचंच मत राहिलं महत्वाचं आम्हाला. बोला बोला.
साधनेच्या परमोच्च प्रदीर्घ प्रक्रियेतून प्रेरित होऊन ऊर्जा देऊन ऊर्जा देणारे जे महात्मे असतात बरं का, ते साधनेच्या परमोच्च प्रदीर्घ प्रक्रियेतून प्रेरित होऊन ऊर्जा देऊन ऊर्जा देऊन असणारे जे महात्मे असतात ते अचूक आणि बिनचूक वागत असतात आणि त्या परिस्थितीमध्ये ते महात्मे ठरत असतात.
पुन्हा एकदा सांगा मला. साधनेच्या
आणि त्या परिस्थितीला तुम्ही जवळ त्यांच्याकडे जात नाही, तुम्ही काय सामान्यकडे जात असतात आणि त्याचे त्यांचं जर कधी तुम्ही ऐकलं तर एखाद्या वेळेला खरोखर हा
त्याची अनुभूती येत नाही, त्याची अनुभूती येत नाही, जवळ गेल्याशिवाय त्याची अनुभूती येत नाही.
काय आहे बरं का, दूध पवित्र आणि गोड, पाशेचे पाशे त्वचेच्या पदराआड, तरी आविरुणी गोचडू अशुद्ध कान शिविधी. प्रत्येक मनुष्य रक्ताच्या वाहिनीपर्यंत पोचलेला आहे, परंतु तो जर कधी दूधपर्यंत गेला असता तर सर्व शुद्ध झाले असते.
अरे बा, अरे विठ्ठल.
पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल. याच्या पुढे मी काही बोलू शकत नाही. मी अज्ञान असल्या कारणाने, मी माय माऊली कृष्णाजी गुरुजी जायखेड त्यांचा मी विनेकरी असल्या कारणानं पण म्हटलं बुवा
बरं बरं, आता एक एक वाक्य सांगा. आता हे तुम्ही सांगितलं विनेकरांनी, आदर्श कीर्तनकार कोण?
हा आदर्श कीर्तनकार तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल आणि परीक्षा घ्यावी लागेल आणि त्या पद्धतीचे जर तुम्ही आदर्श असाल तर तुम्हाला ते करणार आहे.
आदर्श कीर्तन,
नाही तुम्ही जर कधी आदर्श नसाल तर तुम्हाला सामन्याची माती करणार नाही.
वा.
तुम्ही सुद्धा नांगी कुठपर्यंत मारली, फक्त रक्ताच्या वाहिनीपर्यंत.
<laughs> रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरी. बस एवढे बोल, एवढं बोलतो.
नाही नाही नाही, इतकं महत्वाचं बोलले तुम्ही की आता कोणाशी चर्चा करावी असं काही मला वाटलं नाही. महाराज मगाशी बोललेलेच आहेत, बाकीची मंडळी बोललेली आहेत. बघा आमचा काही हा बोला की.
कीर्तन परंपरा कशी असली पाहिजे थोडं सांगा. रामकृष्ण हरी. मी अंगद महाराज.
हम्म
खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर महाराज संतांचं असं प्रमाण आहे सगळ्या संतांची की जेणेकरुनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या आणि प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, असं आपल्याला संतांनी सांगून ठेवलेलं आहे.
आताच कदम महाराजांचं कीर्तन आहे तसंच वाटलं मला ते.
कारण हां, खऱ्या अर्थाने महाराजांचं जे कीर्तन आता आपण ऐकलं ते अगदी संतांना जे काही यथायोग्य संतांचं मनोगत आहे ते सगळं मनोगत महाराजांनी आपल्या कीर्तनामध्ये आता मांडलेलं आहे.
हम्म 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 पण महाराजांनी सांगितलं जसं समाज बदलला तसं पण सांगावं लागतं.
आणि ही परंपरा नाही समाजामध्ये आजकाल काय झालं माहिती आहे की लोकांना मनोरंजन करणारे जी काही महाराज मंडळी आहेत ती लोकांना जास्त आवडतात, परंतु त्यापेक्षा संतांचा काय जो संतांचं मनोगत जे आहे की बाबा बुडते हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून या, किंवा येतो हिताचा कळवळा हाती पडती म्हणून काळा.
हम्म
खऱ्या अर्थाने हा जर आपण जर सगळा जीव बघितला तर हा दुःखामध्ये सगळे अतिशय माणसं दुःखाने व्याप्त झालेली आहेत हल्ली.
हम्म
या सगळ्या संतांनी जर बघितलं आपण तर सगळ्या संतांचं एकच मनोगत आहे, हे सगळं विश्व सुखी व्हावं महाराज. सर्वेपि सुखिनः संतु सर्वे संतु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःख मा भवेत, किंवा आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे
वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे ते
कसा आहे?
जे खळांची व्यंकटी सांडो.
पसाय दावे.
अर्थात सर्वांनी सुखी राहावं, सर्वांनी आनंदी राहावं, ही संतांची खऱ्या अर्थाने मनोकामना आहे, मनोगत आहे.
हम्म जय हरी महाराज. तर असं आहे, तुम्ही राहिले महाराज तर तुम्ही या ना इकडं, त्यांना कशाला तुम्ही घ्यायला लागले?
रामकृष्ण.
माझा साधा प्रश्न आहे की जो जे वांचील काय ते तर आहेच आपलं, पण जो बोलतो तसा वागत नसेल तर
नाही काय आहे, ह्या मीडियावाल्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
घ्या आता मीडियावाले म्हणलं घ्या आता तुम्ही. काय आम्हीच तुम्हाला सापडतो.
मीडियावाल्यांनी एक नाही नाही मीडियावाल्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
हं
तुम्ही खूप आदर्श आहात, तुमच्यामुळे अतिशय चांगल्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचतात, त्याविषयी आमचं अजिबात काही दुमत नाही. परंतु संप्रदायामध्ये सुद्धा खूप चांगली मंडळी आहेत. आज तुम्ही इथे ज्ञानोबारायांच्या, आमच्या सद्गुरू जोग महाराजांच्या घाटावरती आहात. आत्ता ज्यांचं आपण कीर्तन ऐकलं, छोटे कदम माऊली, आम्ही गेली अनेक वर्ष ह्या क्षेत्रात येतोत.
कदम माऊलीचं
घाटावरती आता हेच होतं की काही गोष्टी अशा येतात की बोललं नाही पाहिजे, पण प पॉझिटिव्ह बोललं पाहिजे.
थोडा
आज समाधीच्या दिवशी काय बो घेतला पाहिजे अभंग, किंवा समाधी दिवशी काय सांगितलं पाहिजे, त्याच्यानंतर चतुर्दशी दिवशी नामदेवरायांची आळ सांगितली पाहिजे, अमुषा दिवशी काला सांगितला पाहिजे. ह्या घाटावरती आम्हाला आत्ता माऊलींच्या मुखातून ऐकायला भेटतंय. हा जो चांगला आदर्श आहे हा आपण समाजापर्यंत पोहोच करावा आणि आपण कराल एवढीच अपेक्षा आहे.
ते इंदोरीकर महाराजांचं काही बोललेच नाही.
नाही त्याविषयी काय, ज्याच्या त्याचा प्रारब्धाचा भाग असतो, हा प्रारब्ध सोडून द्यायचं.
चला मी तर सोडायचं प्रारब्धावर.
आता तुम्ही आम्ही सुद्धा प्रारब्धानेच भेटलोत.
ठीक आहे, चला. हो, हे ते तर आहेच, योगायोगच आज सगळ्या मोठ्या माऊलींची तर आम्हाला भेट झाली. असो, आमचा काही वैयक्तिक आकस नाहीये, चॅनल म्हणून पण इंदोरीकर महाराज यांच्याबद्दल आमचं काहीही मत नाहीये. त्यांची कीर्तन परंपरा ज्यांना आवडते, अगदी तीन तीन कीर्तन परंपरा करतात महाराज एका दिवसात. याचा अर्थ असा की ते प्रसिद्ध कीर्तनकार आहेत, त्यांना ऐकायला लोक लाखोच्या संख्येने येतात. ही त्यांची कीर्तन सेवेबद्दल असलेली लोकांना वाटणारी आस्था आहे. हा भाग सांगून सुद्धा जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये आपण वावरतो त्यावेळेला ते कसं वावरायला हवं ह्याबद्दलची ही चर्चा आहे, कुठल्या व्यक्तीबद्दलची नाही, कारण ही चॅनलची भूमिका नाही. पण तरीसुद्धा ह्याची चर्चा होणं आवश्यक होतं, कारण हे खरं आहे की लग्न सोहळ्यामध्ये अमाप खर्च करून अनेक लोक शेवटी दुर्दैवाने त्यांना गळफास घ्यावा लागला, स्पेशली मध्य महाराष्ट्रातली ही गोष्ट मी तुम्हाला अधिकारवाणीने सांगू शकतो, कारण गेली पंचवीस वर्ष अशी अनेक कुटुंब मी बघितलेली आहे. आणि म्हणून हे महाराष्ट्रासमोरचं हे चिंतन. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, इंद्रायणीच्या या काठावरून Alandi च्या नगरीमधून. धन्यवाद. जय हरी महाराज.